अनेक चर्चा अनेक बातम्या या माध्यमांच्या महाविकास आघाडीकडून सुद्धा अनेक उभे गावांची नावं जाहीर करण्यात आली पाठिंबा देण्याचा पुन्हा करण्यात आली आणि आज अधिकृतरित्या माहिती आली की म्हणजे पाटील जयश्री मोहजे पाटील यांनी आता भाजपचा राजीनामा देऊ महाविकास आघाडी पवारसाहेबांच्या राष्ट्रवादी म्हणून त्यांची उमेदवारी निश्चित झाले असते आज अधिकृत इथल्या घोषणा करण्यात आली त्यानंतर नवेश पाटील ते चौदा तारखेला त्या ठिकाणी निश्चित केल्या केलेला आहे पण त्या ठिकाणी आताकरांची उमेदवारी आता मुख्य पाटलांची उमेदवारी त्यामुळे आता या माळ्यामध्ये दोन प्रस्तावित जे आहेत ते या ठिकाणी आता निवडणूक करण्यासाठी निश्चित झालेलं आहे आणि जोपर्यंत त्यांचा उमेदवार निश्चित होत नाही आहे तो पण आम्ही ओबीसी बहुजन पार्टी जे आहे त्यांचा सुद्धा आम्ही आता उमेदवारसुद्धा आम्ही राबून होता आणि त्यामुळं आज या ठिकाणी आम्ही माझा लोकसभा मतदारसंघासाठी लक्ष्मण हाके एक ओबीसी चळवळीचा एक खालासा कार्यकर्ता जो आहे त्यांना आम्ही एक उमेदवारी देण्याची आम्ही आज या ठिकाणी आमच्या खेळ निश्चित करण्यात आलेला आहे आणि माझ्यामध्ये माडा लोकसभेचं तर सामाजिक समीकरण बघितलं तर त्या ठिकाणी धनगर समाजाची मोठी संख्या आहे ओबीसी मोठ्या अत्यंत मोठ्या संख्येत आहे त्या ठिकाणी प्रस्थापितांचे मोठमोठे कारखाने आहेत त्यांचा पगडा त्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी आहे पवारसाहेबांनी सुद्धा त्या मतदारसंघात मागे निवडणूक लढवलेली आहे त्यामुळे हा मतदारसंघ जो आहे तो प्रस्थापितांचा मालिकेचा असं समजलं जात होतो परंतु ह्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी आता हा ओबीसीचा एक सैनिक जो आहे तो त्या ठिकाणी आम्ही या लढाईमध्ये आम्ही उठवलेला आहे आणि आता प्रस्थापितांच्या विरुद्ध विस्थापितांची लढाई जी आहे आम्ही या बाळामध्ये आम्ही लिहाय केली आता लक्षांचा या बारा लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा या निवडणुकीमध्ये लक्ष्मण हाके हे राज्य मागासवर्गीय आयोगावरती सदस्य होते ओबीसी चळवळीचा गाढा अभ्यास आहे अनेक चळवळीमध्ये त्यांनी भाग घेतलेला आहे त्या ठिकाणी त्यांना ही देण्यात केल्या म्हणून गेले अनेक दिवस चर्चाही सुरू होत्या बाकी इतर अनेक उमेदवार सुद्धा आपल्याकडे आले होते आणि चांगली आर्थिक स्थिती अत्यंत उमेदवार आले होते लक्ष्मण ती आर्थिक परिस्थिती चांगली नाही आहे कारण जेवढे गरीब कुटुंबातला आलेला हा एक तरुण आहे आणि म्हणून गरीब कुटुंबात जरी असला त्यांचा अवक्का आपण पाहिला असे त्यापूर्वी कुठल्याही परशेने कुणालाही भेटण्याची हिंमत जी आहे ताकद जी आहे ती ह्या लक्ष्मण हक्केमध्ये आम्ही पाहिलेली आहे आणि म्हणून ओबीसी गेलगा मेळावा अनेक गेलगा मेळाव्यामध्ये त्यांनी त्यांच्या भूमिका स्पष्ट केलेल्या भूमिका मांडलेल्या आहेत त्यांची शिवसेनेमध्ये अवक्ते म्हणून त्यांची नियुक्ती झाली होती पण त्या ठिकाणी या त्यांची दुश्मन होत होती आणि शेवटी आमच्याशी चर्चा करून त्यांनी ओबीसी बहुजन पार्टीच्या उमेदवारी ठेवण्याची इच्छाने प्रदर्शन केली आणि त्यानुसार आणि समाजाच्या अनेक कार्यकर्ते अनेक नेत्यांनी आम्हाला विनंती केली की बाळा लोकसभा मतदारसंघासाठी आपण लक्ष हातीला त्या ठिकाणी उत्तरं द्यावं असे अनेक शंभर शक्त फोन आम्हाला मला लोकसभा मतदारसंघात आले आणि शेवटी आज आमच्या कोर कमिटीमध्ये आम्ही निर्णय केला की लक्षण हकी हे बाळा लोकसभा मतदारसंघाचे त्या ठिकाणी उमेदवार असतील आज त्यांनी आमच्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्या ठिकाणी शिवसेनेचा राजीनामा सुद्धा त्यांनी पाठवलेला आहे आणि त्या ठिकाणी उद्धव ठाकरेंना जे आहे त्या ठिकाणी त्यांनी ते स्वतः त्या ठिकाणी त्यांची भूमिका त्या ठिकाणी स्पष्ट करतील तर आधा लोकसभा मतदारसंघ जो आहे त्या लोकसभा मतदारसभामध्ये हकेनच्या रूपाने एक फार मोठी अत्यंत मोठी लढत जी आहे त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी घेणार आहोत त्या ठिकाणी जवळपास सत्तर टक्के मतदार जो आहे तो ओबीसी भटके ओळखचा आणि मतदार दुर्गे आहे त्यामुळे ही लढत साठी फार आवड अशी नाही फक्त आपल्या सगळ्या ओबीसी भटके मुक्त आणि मागास दुर्गेनं म्हणजे आरक्षणवादी आहे आरक्षणवाद्याने जरी ठरवलं तरी सुद्धा लक्ष्मण हाकेलचा विजय हा हा अतिशय सोपा आहे आम्ही सभा महाराष्ट्रातील ओबीसी समाजाचे लक्ष्मण हाक्यांचं आम्ही पक्षामध्ये आम्ही स्वागत करतो आणि त्याची उमेदवारी जी आहे या ठिकाणी आम्ही जाहीर करतो उमेदवारी जी आहे आमच्या कोर कॅमिटीने आज त्या ठिकाणी आज या ठिकाणी आम्ही जाहीर करत आहोत अशा प्रकारे आमची चौथी यादी आज आम्ही या ठिकाणी जाहीर केलेली आहे त्या ठिकाणी काही उमेदवारांना आम्ही पाठिंबा सुद्धा आज आम्ही जाहीर करत आहोत त्या ठिकाणी अमरावतीमध्ये आनंदराज आंबेडकर साहेब यांनी उमेदवारी दाखल केलेली आहे आणि आंबेडकर साहेबांचे नातू आणि आंबेडकरांच्या विचाराच्या चळवळीतलं एक शिलेदार म्हणून त्या ठिकाणी आम्ही ओबीसी आणि मुख्यमंत्री जे या संपूर्ण समाजाच्या वतीनं आमच्या पक्षाच्या वतीनं या ठिकाणी आनंदबाहेब आंबेडकर साहेबांना आम्ही जाहीर पाठिंबा देतोय आमचे सगळे कार्यकर्ते आमचे सगळे नेते आनंदराज आंबेडकर साहेबांना निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्नाची ठराकरता ठेवू आणि ओबीसी आणि भारतीय समाजाने एकत्रितपणे त्यांना जर मतदान केलं तर अनंतनाथ आंबेडकरांची निवडणूक जी आहे अतिशय सोपी होणार आहे त्यांचा विजय सुद्धा जो आहे तो निश्चित होणार आहे या ठिकाणी यवतमाळ वाशिम या ठिकाणी डॉक्टर अनिल राठोड म्हणून आहेत हे बंजारा समाजाचा एक कार्यकर्ता आहे ओबीसी चळवळीतला एक कार्यकर्ता आहे त्याच्यासमोर आम्ही आमचा उमेदवार दिला होता तो उमेदवार आम्ही पाठीव ओबीसी मताचं विभाजन टाळण्यासाठी आम्ही आमचा धनगर समाजाचा मोठा पाठिंबा घेतला आणि या ठिकाणी बंधाव्या समाजाच्या ह्या नेत्याला पाठिंबा देऊन संपूर्ण ओबीसी समाज जो आहे त्या ठिकाणी या अडिल राठोड साहेबांच्या पाठिंबा राहील अशी आम्ही सगळ्यांना आम्ही आवाहन केलेलं आहे त्याला पाठिंबा आम्ही या ठिकाणी दिलेला आहे नांदेडमध्ये त्या ठिकाणी एक पंजाब त्या ठिकाणी लढत आहेत की सुरेश राठोड नाव आहे त्या सुरेश राठोडची उमेदवारी आज दाखल केली आहे त्यांचा आधीच हानी राहिलेला आहे आणि या आमच्या ओबीसी बहुजन पार्टीच्या वतीने सुरेश राठोड यांची उमेदवारी आज आम्ही जाहीर करत आहे आज या ठिकाणी लक्ष्मण हाके या ठिकाणी आता बारा लोकसभा मतदारसंघाची लढाई जी आहे ती आता लढायला सुरू करणार आहेत तुम्ही त्यांचा त्यांचा मनोबल जे आहे त्यांची भूमिका जी आहे ते त्यांनी माझा वाटे त्यांना विनंती करतो सर प्रवेश केलेला आहे आमचे नेते माननीय प्रकाश अंबाजी भावकर साहेब त्याचबरोबर आमचे साहेब या सर्व मान्यवर मंडळींच्या उपस्थितीमध्ये आज आम्ही प्रवेश केलेला आहे खरंतर मी शिवसेनेच्या सन्माननीय उद्धवजींच्या पक्षामध्ये प्रवक्तेपदावर कार्यरत होतो आणि त्यांनी मला प्रवक्तेपदापर्यंतची जबाबदारी जे दिलेली होती आणि मी त्यांचं विशेष असं आभार म्हणतो सन्माननीय उद्धवजींचा आभार म्हणून मी इथून पुढच्या कालावधीमध्ये मी आता सन्माननीय उद्धवजींकडं शिवसेना पक्षाकडं मी माझा अभिनग राजीनामा पाठवला आहे आणि मी सन्माननीय प्रकाशांना शिंदेसाहेबांनी मला जी माळा लोकसभेची उमेदवारी दिलेली आहे त्याबद्दल मी प्रथमदार आणण्याचा आभार व्यक्त करतो या महाराष्ट्रामध्ये गेल्या पाच सहा महिन्याच्या म्हणजे जवळजवळ वर्षभराच्या कालावधीमध्ये या महाराष्ट्रामधल्या अर्ध्याहून जास्त म्हणजे पन्नास ते साठ टक्के ओबीसीचा क्वांटम असणाऱ्या ओबीसी विजयंती एम एस बी सी आणि मुस्लिम समाजामधल्या ओबीसी प्रवर्गाच्या न्याय हक्काच्या अधिकाराविषयी या महाराष्ट्रामध्ये सन्माननीय प्रकाशांना शेडगे साहेब सन्माननीय भुजबळ साहेब ओबीसीचे सर्व नेते माझ्या या महाराष्ट्रामध्ये जे पी मुंडे साहेब असतील दांडेल साहेब असतील भाऊकर साहेब असतील या सर्वांच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये ओबीसीच्या न्याय हक्काच्या अधिकाराच्या संरक्षणात खूप मोठा लढा या महाराष्ट्रामध्ये लढला गेला बीड सारख्या ठिकाणी ओबीसीच्या घरावरती मालमत्तावरती हल्ले होत असताना ओबीसीच्या नेत्यांना टार्गेट करून त्यांच्या मालमत्तांचं नासधूस केलं जात असताना था त्यांच्या मनामध्ये संरक्षण निर्माण व्हावं यासाठी या ओबीसीच्या सर्व नेत्यांनी महाराष्ट्रामध्ये रस्त्यावर उतरले आणि या महाराष्ट्रामधला मायक्रो ओबीसी मेजर ओबीसी जाती जमाती यांच्या मनामध्ये सुरक्षितता निर्माण करण्यासाठी ही चळवळ उभी राहिली आणि त्याच चळवळीच्या माध्यमातून सन्मान्य अण्णांनी या महाराष्ट्रामध्ये पक्षाची घोषणा केली तर हा महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र म्हणून समजला जातो हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र समजला जातो परंतु या महाराष्ट्रामध्ये लोकसभेचं प्रतिनिधित्व असेल महाराष्ट्राच्या विधानसभेचं प्रतिनिधित्व असेल इथे फक्त जात दांडगे आणि धन दांडगेच या सभागृहात आणि आजपर्यंत इथल्या इथल्या जाती जमातींचा फक्त मतासाठी वापर केला की काय अशी परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये आहे बघा लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर मी माझ्या माडा लोकसभा मतदारसंघासंदर्भात मी समोर माझी भूमिका मांडत आहे माडा लोकसभामध्ये मी शिवसेनेचा एक प्रवक्ता असताना महाविकास आघाडीच्या माध्यमातून माध्यमामध्ये माझ्या नावाची घोषणा झाली सन्मान्य शरदचंद्रजी पवार यांनी महादेव जानकरांचं नाव घेतलं माझं नाव घेतलं डॉक्टर अनिकेत देशमुख यांचं नाव घेतलं आणि त्या माळा लोकसभा मधल्या मेजर म्हणजे बहुसंख्येनं जास्त असणाऱ्या दर्गर समाजाला मी प्रतिनिधित्व देणार अशा घोषणा त्यांनी अनेक वेळा केल्या जाहीर मीडियाच्या समोर केल्या आम्ही बरेच दिवस त्यांच्या या भूमिकेचं स्वागत करत होतो माझ्या म्हाळा लोकसभामधला परतिक्युलरली दंगज समाज ज्या दंग समाजातून आम्ही बिलॉंग करतो त्या धंग समाजाची घोळी भावणी माणसं गेल्या अठ्ठ्याहत्तर वर्षाच्या कालावधीमध्ये या देशाच्या संसदेमध्ये हे तिन्ही दंगलाचा खासदार निवडून जाऊ शकला नाही आणि आता आमचा कुठंतरी खासदार या देशाच्या संसदेमध्ये जाणार म्हणून म्हाळा लोकसभामधल्या बहुसंख्येनं असणाऱ्या या दंग समाजाचा युवक या सन्मान शरद चंद्रजी पवार साहेबांच्या भूमिकेकडे लक्ष लावून होता परंतु शेवटी सन्मान्य शरद चंद्रजी पवार साहेबांनी या माडा मधल्या एका बाजूला निंबाळकर साहेब आहे तर त्यांना उत्तर देण्यासाठी मॅन मनी मसल पॉवर असणाऱ्या धैर्यशील वाडके पाटलांना जे भाजपच्या वडचणीला गेले भाजपच्या सावलीला गेले आपली सत्ता प्रॉपर्टी कारखाने वाचवण्यासाठी आपल्या सहकारी संस्थांचे वाचवण्यासाठी ज्या भाजपच्या शरद चंद्रजी पवारांना आपल्या पक्षामध्ये प्रवेश घ्यावासा वाटला आणि त्यांना उमेदवारी द्यावीशी वाटली याचा प्रथम मी माडा लोकसभेमधल्या तमाम धनगर समाजाच्या वतीनं माडा लोकसभेमधल्या ओबीसी प्रवर्गाच्या वतीनं भटक्या मुक्त जाती जमातीच्या वतीनं प्रथमता मी या महाविकास आघाडीचा असेल आणि भारतीय जनता पार्टी आवाईचा असेल मी प्रथमता इथं निषेध व्यक्त करतो आणि माझ्या समाजाच्या माझ्या ओबीसी भटक्या मुक्त जाती जमातींच्या या प्रवर्गाचं प्रतिनिधित्व या देशाच्या संसदेमध्ये जिसकी संख्या जितकी भारी त्याच प्रतिनिधित्व या देशाच्या कायद्याच्या सभागृहामध्ये जाईल ही भूमिका मी तुमच्या समोर इथं व्यक्त करतो कारण माझ्या लोकसभेमधल्या लोकांचे प्रश्न काय आहेत या धैर्यशील या प्रश्नाची जाणीव आहे का या, या, या प्रश्नाचं उत्तर शरद चंद्रजी पवारांनी द्यावं वर्षे खासदार रणजित शिवनिंबाळकर यांनी गेल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये आमच्या या भटक्या विमुक्तांच्या प्रश्नावरती ओबीसीच्या प्रश्नावरती आमचं आरक्षण चॅलेंज होत असताना या प्रतिनिधित्वानी कोणती भूमिका घेतली याचं उत्तर माझ्या माळा लोकसभेमधल्या बारा लाखाहून जास्त क्वांटम असणाऱ्या ओबीसी बांधवांना यांनी उत्तर द्यावं आम्ही जर प्रकाशनाच्या माध्यमातून ओबीसी चळवळीच्या माध्यमातून गेल्या कालावधीमध्ये समाजाचं प्रबोधन करतोय त्या महाराष्ट्रामध्ये लढाई उभी केली आम्ही आणि जर आम्ही निवडणुकीला जर माझ्या या ओबीसी बांधवांना जर समर्थ पर्याय उपलब्ध करून देण्या जर आम्ही यशस्वी झालो तर तिथं आम्हीच जबाबदार राहू त्याच्या अगोदरच सन्माननीय अण्णांनी ओबीसी बहुजन पार्टीची घोषणा या महाराष्ट्रामध्ये केली संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या भूमिकेकडे लागलं आम्ही आता कुणाच्या दारात आम्हाला तिकीट द्या आम्हाला बजेट द्या आमची जात निहाय जनगणना करा आमचं पंचायत आरक्षण वाचवा आमचं आरक्षण वाचवा म्हणून आम्ही कुणाच्या हातात कटोरा घेऊन जाणार नाही कारण या महाराष्ट्राचा तोंडवळा या महाराष्ट्रामधला ओबीसी या महाराष्ट्रामध्ये भाट्ट विमुक्त जाती जमाती पुढच्या कालावधीमध्ये कुणाच्या दारात आम्ही मागायला जाणार नाही तर आम्ही आमच्या या ओबीसी बहुजन पार्टीच्या माध्यमातून एखादा आहे मुलगा ज्याला लोकशाहीचा ढाचा माहिती आहे ज्याला सामाजिक न्याय माहिती आहे ज्याला बजेटरी ज्ञान आहे अशा तरुण होत करू आमच्या भट्ट्या विमुक्त जाती जमातीमध्ये ओबीसी मधल्या तरुणांना सलमानी अण्णांच्या माध्यमातून या लोकसभेला या महाराष्ट्रामध्ये आम्ही समर्थ पर्याय देण्याचा प्रयत्न करत आहोत ही करणालाही अगदी थोड्या दिवसापूर्वीची आहे पण आमचा लॉन्ग टर्मचा प्रोग्राम हा योग केलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये ही ओबीसी बहुजन पार्टी या महाराष्ट्रामध्ये परिवर्तनाच्या दिशेने जाईल या देशामध्ये नॉर्थमध्ये ओबीसी चि चढमुळे यशस्वी होते साऊथ मध्ये ओबीसीची चळवळ यशस्वी होते पण ज्या माझ्या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रानं या देशाला मानवता दिली या देशाला लोकशाही दिली या महाराष्ट्रामध्ये मात्र इथला ओबीसी विजयंती यशस्वीची या महाराष्ट्राच्या कायद्याच्या सभागृहात जाऊ जाऊ शकत नाही या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात जाऊ शकत नाही त्यांचं आरक्षण वाचू शकत नाही असे अनेक प्रश्न आमच्या समोर आहेत जेव्हा येऊ घातलेल्या माडा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ओबीसी बहुजन पार्टीचा हा उमेदवार निश्चित विजयी झाल्या वाचून राहणार नाही कारण कोण नि त्यांना कशासाठी खासदार वाचवायचे सत्तेमधून पैसा आणि पैशामधून सत्ता दंडेलशाही घरेशाही या दृष्टिकोनातून निवडणूक लढवायचे पण लक्ष्मण हाके सन्माननीय या मान्यवरांच्या माडा लोकसभेचं प्रतिनिधित्व मेंढपाळांचं प्रतिनिधित्व जिरायती भागातल्या लोकांचं प्रतिनिधित्व ज्या माझ्या माडा लोकसभा मतदारसंघामध्ये असणाऱ्या माळी साळी कोळी तेली हातगार धनगर संदर बंजारी लोणारी गाव गड्यामधला परीट गुरव घडशी गाव गड्यामधला बेरड बेर रामोशी गाव नाविक नाभिक सुतार लोहार कुंभार गाव मुस्लिम समाजामधला मायक्रो ओबीसी या सर्व प्रवर्गाची लढाई आम्हाला लढायचे हा देश अमृत महोत्सव सा साजरा करत नाही या देशामध्ये आजही इतका ओबीसी भटके मुक्त जाती जमाती जमिनीशी समांतर असलेल्या पालामध्ये राहतात एका बाजूला पोस्टल रोड पूर्ण होतो एका बाजूला गगनचुंबी इमारती होतात एका बाजूला समृद्धी महामार्ग होतो झाला पाहिजे आम्ही त्याचं स्वागत करतो पण याच महाराष्ट्रामध्ये याच देशामध्ये आमच्या भटक्या विमुक्त जाती जमातींना मुलांच्या खाली वेगवेगळ्या झोपडपट्ट्यांमध्ये

माझ्याकडे प्रस्थापित पक्ष होता सत्तेमध्ये ओबीसी बहुजन आघाडी या ओबीसी बहुजन आघाडीची भूमिका या महाराष्ट्रामधल्या प्रत्येक एरियामध्ये आम्ही घेऊन जाणार आहोत मी या आमच्या ओबीसी बहु आमच्या ओबीसी बहुजन पार्टीचा आभार व्यक्त करतो आणि त्यांनी माझ्यावरती जी जबाबदारी टाकली या जबाबदारीचं सोनं मी निश्चित करेन आणि येथून पुढचा आमचा महाराष्ट्र हा अठरा पगडा जातींचा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांच्या रयतेचा महाराष्ट्र खऱ्या अर्थाने पंतीला बसलेल्या सर्व माणसांना या लोकशाहीचा सुद्रास असा स्वयंपाक आम्ही शेवटच्या घटकापर्यंत घेऊन जाण्याचा या आमच्या भविष्य भोजन पार्टीच्या माध्यमातून प्रयत्न करू एवढा आशावाद व्यक्त करतो प्रकाशना तुम्हाला माझा प्रश्न आहे ही लोकसभा निवडणूक ओबीसी बहुजन पार्टी फक्त ओबीसी चळवळीच्या मुद्द्यावरती लढती आहे का आणि जर असं असेल तर बाकीच्या तुम्ही आहात आहे ओबीसी बहुजन पार्टी याचा जन्म आरक्षणाच्या लढाईतून झालेला आहे तो तो उद्वेग जो आहे त्या समीब समाजाचा पावणे चारशा जमातीचा तो उद्वेग जो आहे त्या उद्वेगामध्ये हा पार्टी जन्म झालेला आहे त्यामुळे आमच्या पुढावळांचं भविष्य आपल्याला आरक्षण जे आहे त्या आरक्षणाचे निर्णय महाराष्ट्र देशाने पाहिलेले आहेत त्या आरक्षणाचं संरक्षण जे आहे ते आता आम्हाला मत भेटवूनच करावं लागेल सत्ता आता आम्हाला हस्तगत करावीच लागेल त्या सत्तेच्या माध्यमातून त्या आरक्षणाचा खेळ पटंबा झाला ती सत्ता हस्तगत केल्याशिवाय आता आम्हाला नेतेचं नाही या भावनेतून या पक्षाचा जन्म झालेला आहे ही जरी भावना असेल तरी या महाराष्ट्रामध्ये मराठा ही आपली भूमिका आहे समाजाच्या पन्नास टक्क्याच्या वरती वेगळा करून आरक्षण देण्याची भूमिका अंधावर मोर्चाने मांडली त्या भूमिकेला आम्ही सगळ्या स्तराची समर्थन आम्ही दिलं आम्ही त्यांच्या मोर्चेमध्ये आम्ही सामील झालो आणि आता मात्र त्यावेळी जरा एक आंदोलन चालू केलं त्या आंदोलना दाली येऊन या शास्त्राने सर्व सकट मराठा समाजाला कुठल्याही दाखले घेऊन ओबीसी मध्ये घुसवण्याचा हा जो झालेला आहे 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 जो विरोधात जे आता हे आरक्षण आम्हाला वाटवायचं असेल तर एक एक झिया जो काढलेला आहे तो जी जो आहे तो सत्ता आल्यानंतर तो प्रत्येक झीआ आम्ही बदलू आणि या आरक्षणाचं संवेक्षण आम्ही सत्तेच्या माध्यमातून ठेवून आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी शेतकऱ्यांचे प्रश्न असतील विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील देवाचे प्रश्न असतील दे उद्योगधंद्यांचे प्रश्न असतील हे सगळे प्रश्न घेऊन आमचं आरक्षणा आहे पण शेवटी महाराष्ट्र जो आहे तो आम्हाला विकासाकडे जायचा आहे आम्हाला आरक्षणाच्या लढाई तर महाराष्ट्रात विचार करायची नाही आहे आणि म्हणून सगळे सगळे विकासाचे मुद्दे घेऊन आमचा पक्ष जो आहे तो या महाराष्ट्रामध्ये पुढील कच्चित नवीन महाराष्ट्र जो आहे त्या ठिकाणी आम्ही घडवण्यास आम्ही राहणार नाही सबका साथ सबका विकास हे मोदीचं स्वप्न आहे हे काय आतापर्यंत पूर्ण झाले नाही पण आमचा पक्ष या ठिकाणी आल्यानंतर अशा प्रकार जमातीला पानाव किंवा माणसाला सुद्धा या स्वातंत्र्याचे सोनेरी किरण जे आहेत त्यांच्या पानापर्यंत त्यांच्या झोपडीपर्यंत पोहोचवण्याचं काम आमचा पक्ष जो आहे तो केल्याशिवाय राहणार नाही अशी भूमिका आपल्या पक्षातील आहे तुमची ही राजकीय लढाई ओबीसी चळवळीतून सुरू झालेली आहे म्हणायला हरकत नाही आणि तुम्ही जिथे जिथे मतदार संघामध्ये ज्या उमेदवार देत आहेत जे बहुसंख्य हे ओबीसी आहेत तुमच्या चळवळीच्या माध्यमातून आलेले तर इतर पक्षांच्या वतीने जिथे ओबीसी नेत्यांना किंवा ओबीसी उमेदवार पुढे केले जात आहेत तिथे तुमची भूमिका कशी असणार आहे पाठिंब्याची भूमिका असणार आहे की तुमच्या वतीने सुद्धा त्याच पद्धतीचा उमेदवार असतो मला इतर पक्षांमध्ये सगळा गाव मावाचा आहे पण एक पण कामाचा नाही त्या पक्षामधला एकही ओबीसी नेता किंवा ओबीसी आमदार असेल किंवा खासदार असेल ज्यावेळी ह्या ओबीसीच्या आरक्षणाचा सरकारच होत होता त्यावेळी त्यांनी फक्त बघाची भूमिका घेतली त्यांच्या पक्षाच्या भूमिकेशी ते सर्व झाले पण या, हो या गरीब अशा पावणे चारशे जमातींच्या आरक्षणाच्या बाजूला एकही आमदार एकही खासदार जो आहे तो त्या ठिकाणी नाही त्यामुळे आम्हाला ह्या पक्षीय भूमिकेतून आलेले जे उमेदवार ओबीसीच्या असतील त्यांचा ह्या आमच्या चळवळीचा काही उपयोग नाही आहे त्यामुळे ओबीसी समाज जो आहे किंवा भाजप समाज जो आहे जो चळवळीचा जो आहे तो राहील लढण्यासाठी तो उमेदवार उभा राहणार आहे त्याच्यात पाठिंबा जातो आहे तो, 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 तो आपला उभी सभा राहणार आहे प्रश्न आहे नाशिक बद्दलची तुमची भूमिका नेमकी काय आहे नाशिकची उमेदवारी जी आहे ती महाविकास आघाडी महायुतीकडून छगन भुजबळ यांना दिली जायची चर्चा आहे जवळपास शिक्कामोर्तब सुद्धा होईल छगन भुजबळ यांच्यासोबत तुम्ही अनेक व्यासपीठावर एकत्र दिसलेले आहात ओबीसी चळवळीमध्ये तुम्ही त्यांच्यासोबत होता जर ती सीट त्यांना दिली गेली उमेदवारी तर तुमची तिथली भूमिका काय असणार आहे की पहा छगन भुजबळ साहेब पक्षाचे नेते आहेत कुठे आहेत त्यांना आमचं निर्णय नाही आहे आमची भूमिका एक छगप्रद्धव साहेब जिथे आहेत त्या ठिकाणी ओबीसीचा आणि म्हणून ते कुठल्याही पक्षाचा त्यांनी तरी त्या ठिकाणी तमाम धनगर समाजाचे भंड्यभूत असेल तो भूज साहेबांच्या पाठींबा त्या ठिकाणी धार उभा राहील त्यांना एक दहा ओबीसीचा आणि मंडळी ते नवश दहा त्या ठिकाणी कडे आता धडा घेणे त्याला आव्हान दिलेलं आहे की आम्ही कुठल्या काही त्याला पाडू त्या ठिकाणी पण संख्येतेकडे पाहता या ठिकाणी ओबीसी ची संख्या पासष्ट टक्के आहे आणि त्यामुळं पंधरा टक्के असलेल्या मराठा समाजाला पासष्ट टक्के असलेल्या ओबीसी नेत्याला समर्थन असल्या नेत्याला हे पाठ जेवढं सोपं नाही आहे त्यामुळे जर जिल्हा विभाग साहेब जेव्हा त्यांना नाशिकून आली त्यांचा विजय जो आहे तो निश्चित आहे त्यांचा पराभव करणं या ठिकाणी कुणालाही शक्य नाही अन्ना तुमचा जो ओबीसी बहुजन समाज पार्टी आहे तुमचा ओबीसी समाज जो अठरा पगड जातीत विभागलेला आहे तो प्रामाणिकपणे तुमच्या पाठीशी उभं राहून तुम्हाला मतदान करेल याची खात्री वाटते कारण साम दाम दंडभेद हे वापरले जातील निवडणुकीत प्रत्येक निवडणुकीत ते वापरले जातातच काय उत्तर असावं तुमचं याची आम्हाला आमच्याकडे जिल्हा परिषद आमच्याकडे नाही आहेत म्हणजे आपल्याकडं कसं कसं काहीच नाही आहे फक्त आपल्याकडं जो ओबीसी आणि घटक मुक्तांच्या अभ्यामध्ये जो वर्वा आहे तो त्या ठिकाणी आपल्याला मतपेटी दोन आपल्याला त्या दिवशी ई व्ही एममध्ये त्या दिवशी ओबीसी आणि भटक्या मुक्तांच्या मताचे स्फोट झाले दिसतील आमची मतपेटी खाली आहे आमची मतपेटी जी आहे ती आपल्याला नक्कीच आपल्याला भरलेली दिसेल आणि विजय जो आहे तो आमच्या पक्षाच्या अधिकारांचा विजय जो आहे तो निश्चित आहे